आवेगावच्या सोसायटीत परिचारक गटाचा झेंडा. आवेगावच्या विविध कार्यकारी सोसायटीत परिचारक गटातील पांडुरंग परिवाराचा झेंडा फडकला. पंढरपूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या आवेगावच्या विविध कार्यकारी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी ज्येष्ठ नेते पांडुरंग परिवाराचे कट्टर समर्थक जालिंदर पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी शरद पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आवे गावातील विकास सेवा सोसायटीत अनेक वर्षापासून परिचारक गटाचे वर्चस्व आहे. मात्र यावेळी विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. विविध गटातील काही नेत्यांनी सदस्यांची पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना यश आलं नाही. पांडुरंग परिवारातील सर्व लोकांनी एकत्र येऊन पुन्हा आवेगावच्या निवडणुकीत कार्यकारी विकास सोसायटीच्या निवडणुकीत परिचारक गटाचा झेंडा फडकवत सत्ता अबाधित राखली. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक यांनी सर्व नवीन सदस्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.